आणि जिजाऊ साहेबांनी शिवप्रभूंना सांगितलं होतं किल्ला घ्या, पण प्रभू आत्ताच किल्ला कोंढांना त्यांना घ्यायचा नव्हता शिवछत्रपती महाराजांना. पण एक मावळा उभा राहिला, त्याचं नाव तानाजी मालुसरे. पोराचं लग्न बाजूला ठेवलं मावशी, आधी लगीन कोंढाण्याचे मग रायबाचे. काय मावळे होते छत्रपतींचे, वा. तसा छत्रपतींचा आमचा एक मावळा आहे, खतरनाक मावळा, मनोज जरांगे पाटील. टाळी वाजली पाहिजे मनोज पाटला. काय पठ्ठ्यानं गुलालच उधळवलं विजयांचा. आय अशा वाघिणीचा तो छावा, छावाच आहे बिलकुल. गनिमी कावा करणारा वाघिणीचा छावा. मुंबईला कोट्यावधी आपल्या मावळ्यांना शिवप्रभूंच्या घेऊन मनोज जरांगे पाटील गेले. खतरनाक. आणि मनोज जरांगे पाटील हाय कोण्या वाघिणीचा, वा वा, बीड जिल्ह्याचा, गेवराई तालुक्याचा, वा वा. आणि मनोज जरांगे पाटील हाय कोण्या वाघिणीचा, मनोज जरांगे पाटील हाय कोण्या वाघिणी, मनोज जरांगे पाटील हाय कोण्या वाघिणी. बीड जिल्ह्याचा, गेवराई तालुक्याचा मनोज जरांगे पाटील हाय कोण्या वाघिणीचा, मनोज जरांगे पाटील आहे. गनिमी काव्याने गेला आपला पठ्ठ्या. अशा वाघिणीचा तो छावा, वाघिणीचा छावा, वाघिणीचा छावा, अशा वाघिणीचा तो छावा गनिमी कावा ध्यानात ठेवा. अशा वाघिणीचा तो छावा गनिमी कावा ध्यानात ठेवा, ध्यानात ठेवा. सज्ज तो मराठा आरक्षणास, सज्ज तो मराठा आरक्षणास, विजयाचा गुलाल खास जिरा जय जय, विजयाचा गुलाल तो खास जिरा, विजयाचा गुलाल तो खास.
केला नेसते हार जी हा जी जी हार जी हा जी.
अशा वाघिणीचा तो छावा. असे पोरं पाहिजेत बरं का, लक्षात ठेवा. आधी लगीन कोंढाण्यांचे मग रायबाजी गेला. गेल्यानंतर त्या ठिकाणी उदयभान समशेर.